नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. विखे पाटलांचं धक्कादायक वक्तव्य चर्चेत. भाजप नेते आणि राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे वादग्रस्त वक्तव्यामुळे चर्चेत आलेत. वाळूवाले आपलेच, त्यांना सोडून द्या असं विखे पाटील यांनी सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना उद्देशून म्हटल्यानं नवा वाद निर्माण झालाय. वाळूवाल्यांना संरक्षण देण्याची विखे पाटील यांची भूमिका आहे का, असाही प्रश्न त्यांच्या या वक्तव्यानं निर्माण झालाय. टेंभुर्णी इथं प्रकाश शामराव पाटील यांनी विकसित केलेल्या सुमन मल्टिप्लेक्स या अत्याधुनिक चित्रपटगृहाचं उद्घाटन संपन्न झाले. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी भर स्टेजवर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना उद्देशून वाळूवाले आपलेच, त्यांना सोडून द्या अशी टिप्पणी केल्यानं भरसभेत चर्चेचा विषय ठरला. यावर पत्रकार परिषदेत विखे पाटील यांनी स्पष्टीकरण दिलं. हा मस्करीचा विषय असून अवैध वाळू तस्करांवर सरकार कारवाई करत आहे. उजनी धरणातील वाळूचं टेंडर लवकरच काढणार आहे असं ते म्हणाले. या कार्यक्रमाला भाजप नेते आणि राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार, ग्रामविकास तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी आमदार राम सातपुते, बबनराव शिंदे हे देखील उपस्थित होते.
ट्रक पकडले, याचे ट्रक पकडले ते ऐकावं लागतं आपल्याला. आपला जिल्हा प्रसिद्ध त्यासाठी मला माहिती आहे ना. वाळूचे ट्रक आहेत, क्रशरच्या गाड्या आहेत, म्हणजे सोलापूर फार प्रसिद्ध आहे. मला फार मोठी जबाबदारी येतात जयकुमार. नाही, कुमार आशीर्वाद जरी असले तरी शेवटी त्यांना मागे म्हटलं दुर्लक्ष करा जरा थोडंसं, गाड्या चालू द्या, काही फरक पडत नाही. ते आपले लोक आहे सगळे.